त्या कामाला आपल्याच कार्यकाळात मंजुरी, फुकटचे श्रेय लाटू नका, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रतिस्पर्ध्यांना टोला. अंबड येथील पस्तीस एम एल डी जलशुद्धीकरण केंद्राच्या कामाला आपल्या कार्यकाळात सुमारे बहात्तर कोटीच्या निधीसह राज्य शासनाची मंजुरी मिळाली असून त्याचवेळी कामाला देखील सुरुवात करण्यात आली होती. त्यामुळे विद्यमान आमदारांनी आयत्या पिठ्यावर रेघोटा ओढू नये, फुकटाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करू नये असा टोला देखील जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी लगावला आहे. राज्यात मुंबई, पुणे, नागपूर या शहरातील जनतेला दररोज पाणी पुरवठा होतो. त्याच धर्तीवर जालना शहरातील जनतेला दररोज पाणी पुरवठा करण्याचे आपले स्वप्न होते. ते आश्वासन आपण विधानसभा निवडणुकीत प्रचारादरम्यान शहरातील जनतेला देखील दिले होते. अंबड येथील जलशुद्धीकरण केंद्रातील आपल्या कार्यकाळात सुरू झालेल्या काम पूर्ण होताच शहरातील जनतेला दररोज पाणी पुरवठा करण्याचे आपले स्वप्न साकार होईल असा विश्वास माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी व्यक्त केला आहे.
जायकवाडी जालना पाईपलाईनची योजना, जिथे हा पाणी फिल्टर होत आहे, हा अंबडला देवीच्या मंदिरला लागून आहे. इथं जुना आपला हे जे दिसतात, मी जिकडं उंगली माझा हात दाखवतो तिकडं पंधरा एम एल डीची कॅपॅसिटीचा डब्ल्यू टी पी म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लान आहे. पण हे नवीन पाईपलाईन जे मी जायकवाडीहून आणलेलं आहे त्याची कॅपॅसिटी कॅपॅसिटी साठ एम एल डीची आहे. फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट लहान असल्यामुळं आम्ही साठ एम एल डी घेऊ शकत नाही. मध्यंतरी मी अधिवेशनमध्ये आवाज उचललं की आम्हाला आणखीन एक पैंतीस एम एल डीचा नवीन W T W T P म्हणजे वॉटर ट्रीटमेंट प्लांट करून द्या. हे जे नवीन चाललं आहे ते पैंतीस एम एल डीचं आहे. भविष्यात हे झाल्यानंतर जालना शहराला पन्नास एम एल डीचं पाणी ड पर डे येणार आहे. ज्या दिवशी पन्नास एम एल डी पाणी येईल, जे आता आठ दिवसावर पाणी आहे ते मला वाटतं की हप्त्यातून तीनदा पाणी आम्ही देऊ शकतो, याची कॅपॅसिटी आहे. तसंच यासोबत जुना आमचा जे घाणेवाडी तलाव आहे तेथून तर आमचा जे जुना फिल्टर बेड जालन्यामध्ये आहे त्याचा जे निजामकालीन पाईप आहे ते जीर्णशीर्ण झालेले आहे, त्यालाही सरकारने पैसे दिले, त्याचंही काम चालू आहे. हा पैंतीस एम एल डी आणि जे घाणेवाडीपासून तो नवीन जे एस कॉलेज मागे जे फिल्टर बेड आहे या पाईपलाईन यासाठी पंच्याहत्तर कोटी रुपये दिलेले आहे आणि त्याचं काम प्रगतीपर आहे. आपण बघून घ्या. येणाऱ्या सहा महिन्यानंतर जालना शहराला हप्त्यातून तीन दिवस पाणी देण्याची आमची तयारी आहे. आपला सर्वांचा आभार.